नमस्कार, आपल्या सर्वांना मनपूर्वक शुभेच्छा. आपल्याला कल्पना आहे की 24 तारखेला आपली दहीहंडीचा कार्यक्रम भोकरला आणि नांदेडला दोन्ही ठिकाणी आयोजित करण्यात आलेला आहे. नांदेडचा कार्यक्रम सुद्धा मोठ्या उत्साहामध्ये साजरा करण्याकरता शंकरराव चव्हाण साहेबांचं जे मेमोरियल आहे, स्मृती संग्रहालय आहे, त्या चौकामध्ये यशवंत कॉलेजच्या बाजूला त्या ठिकाणी होऊ घातलेला आहे. आयोजक आहेत भाजप नांदेड महानगरच्या वतीने अध्यक्ष अमर राजूरकर यांच्या वतीने व युवा साथी आहेत आमचे युवक, त्यांच्या दोघांच्याही वतीने हा महानगर भाजपच्या वतीने नांदेड शहरामध्ये शंकरराव चव्हाण साहेबांच्या स्मृती संग्रहालय जे आहे त्याच्या परिसरामध्ये होऊ घातलेला आहे. आणि त्याचबरोबर 24 तारखेला सुद्धा आपले जे सहकारी आहेत सुहास पवार, त्यांच्या त्यांच्या मित्रमंडळाच्या वतीने भोकरमध्ये दहीहंडीचा कार्यक्रम आहे, तोही संध्याकाळी 5 वाजता या ठिकाणी होणार आहे. त्यामुळे दोन्ही कार्यक्रमाला मोठ्या प्रमाणावर भोकरला 5 वाजता आणि मेमोरियलच्या ठिकाणी सुद्धा सायंकाळी 5 नंतरचा कार्यक्रम जो मोठ्या प्रमाणावर होऊ घातलेला आहे.